नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपण आज आलो आहोत केदराई माता इथं दर्शनाला. सोबतच आमच्या मित्राचं एक देवकार्य आहे. तर आज पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा. घ्या.
रविवार केले ना रे आमोशामुळे का नाही?
दे ना दादा, पैसे दे.
हा, नाही ना, पुढच्या रविवारी वाटतं.
दाखव पावती मस्तपैकी.
पुढच्या रविवारी आहे ना, हा रविवार.
आज आपण आलेलो आहोत केदराई माता देवस्थानला आणि आज ब्रह्मा शरद सस्कर आमचे मित्र आहेत, त्यांच्या मुलाच्या शेंडीचा कार्यक्रम आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, मंदिराची माहिती देऊ आपण, कार्यक्रम कशा पद्धतीने होतो, पूजा कशी होते. तर हा आहे आपला यूट्यूबर प्रतीक, आज कॅमेरामनचं काम तो करणार आहे. इकडे बोकड कटिंगचं काम चालतं, ती पण माहिती तुम्हाला देतो मी. तर चला मध्ये काय चालू आहे ते बघूया. इकडे बोकडचा नंबर लागलेला आहे. आपल्या बोकडाचा नंबर 8वा आहे, म्हणजे जवळपास आपल्याला 1 ते 1.5 वाजू शकतो. आता हे सगळं कटिंग वगैरे करून आपल्या हातात मिळायला तर आजचा नियोजित कार्यक्रम थोडासा तासभर उशिरा होईल. त्यासाठी सकाळी लवकर यावं लागतं, म्हणजे नंबर लागतो आणि मग पुढील कार्यक्रम वेळेत होतो. असो, आपण तोपर्यंत बाकीच्या परिसराची माहिती घेऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला केदराईला जावळाचा कार्यक्रम करायचा असेल तर तुम्ही काळू बाळू मंडप डेकोरेटर्स यांना संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आहे 8788274589, 8788274589. अशी बरीच मंडळी आहेत इकडे की जी तुम्हाला सर्व सोय उपलब्ध करून देतील. त्याच्यामध्ये मंडप असेल, पत्रावळी असेल, आचारी असेल, वाढण्यासाठी माणसं पाहिजे असतील, म्हणजे बोकडपासून तर वाडेपर्यंत सगळी सोय होते आणि फार मोठ्या प्रमाणात इकडे जावळाचे कार्यक्रम होतात. हे छोटे यूट्यूबर कंटाळलेले आहेत, फार लवकर आलो होतो शूट घेण्यासाठी, पण बोकड कटिंग आत्ताशी झालेलं आहे. आपल्याला भाजीची शूटिंग करायची आहे, पण भाजी बनायला सुरुवात नाही आहे. तर मित्रांनो, आम्ही दोघे आलो आहोत केदराई माता दर्शनाला आणि इकडे जावळाचा कार्यक्रम आहे. माझा नाही, लहान मुलाच्या जावळाचा कार्यक्रम आहे. अजून आचारी आलेले नाही आहेत, भाजी तयारीची प्रोसेस चालू नाही झालेली आहे. मग आम्ही मस्तपैकी चटई घेतली, चटईला पाठीमागून दगड लावला. जेव्हा होईल तेव्हा होईल, तोपर्यंत बाप बेटे मस्तपैकी आराम करू.
थोडा वेळ मोबाईल बघूयात. असा काहीसा ग्रामीण लुक आहे इकडे. केदराई माता धरण आहे, देवीचं मंदिर आहे. डुंबडुक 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 डुंबडुक. इकडे वरती मस्त मंडप आहे चकाचक. आणि आमचे प्रतीक शेठ जरा कंटाळलेत, तर शेठला जरा मस्त एक झोपवतो आता. मटन खाओगे?
फिर खाएंगे ना.
अरे क्या खाएंगे, अभी इधर तो 12 बज गए, अभी तो बना भी नहीं है, तो बनेगा कब, खाएंगे कब?
1:30 बजे.
1:30 बजे. अच्छा हुआ मम्मा ने घर से नाश्ता खिलाया था. इकडे काल कोणाच तरी कार्यक्रम झालेला आहे चुलीवरती, त्यांचाच दगड आम्ही घेतला. इकडे 1086 लागलेली आहे आपली पॅशन.
धन्नो.
धन्नो, आपल्या स्ट्रगलिंग काळातली साथीदार 1086. तर झोप लागली तर झोपशील का दाद्या?
कसं काय झोप लागेल आता?
मला तर लागेल भाऊ, मस्तपैकी झोप लागेल.
घ्या झोपून आता काय.
ठीक आहे, तर मित्रांनो बघूया आपण भाजी बनताना, जेवताना. झोपू का तोपर्यंत?
बाय.
मम्मीची स्टाईल मारतो, बाय.
Okay, bye.
याच्या मम्मीचं एक चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा, सफर विथ सरिता.
बाय.
पण ते फक्त शाकाहारी आहे,
<laughs>
आम्ही मिक्स आहोत.
चाललं द्यावेत. चाललं.
आणि किती जिद्द ना सोडली, भेट घेतली आकाशी.
मेरा भी शूट ले लो.
नाही रे, चल ला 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 ला.
या माझं शूट घ्या, माझं शूट घ्या, माझं शूट घ्या.
नको नको, घेऊ का?
नाही नाही, बरं गेलं.
सुनामी आई आहे, सुनामी.
त्याला लटकून राहायचं, फुल उडवून गेली.